नमस्ते मंडळी, आज आम्ही कृष्णाष्टमीची तयारी पहा या प्रकारे केलेली आहे.
कर ना.
आज कृष्णाचा जन्मदिवस आहे ना, त्यामुळे आम्ही असे डेकोरेशन केलेले आहे, पाहू शकता तुम्ही.
स्वच्छ धुवायचे. हां.
आणि ही माझी सून श्रुती, ती श्रीकृष्णांना असे स्नान घालत आहे.
असंच करत राहा.
पंचामृताने बाळकृष्णाला स्नान घालत आहे आणि पाण्यानेही. आता स्नान घालून झाल्यानंतर ते स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतले बाळकृष्णाला. नंतर चंदन वगैरे लावून, अत्तर लावून त्या बाळकृष्णाला वस्त्र घातले.
हस चांगली.
नवीन वस्त्र आणलेले होते. आता बाळकृष्णाला गंध लावून त्याला नवीन वस्त्र आणलेले तेही घालत आहे. इथे मी बाळकृष्णाला ठेवण्यासाठी छोटेसे आसन केलेले आहे, त्या आसनवर त्यांना ठेवलेले आहे, कारण कृष्णाचा जन्म 12 वाजता झाला होता. रात्रीच्या 12 वाजताच पाळण्यात आपल्याला घालायचं आहे कृष्णाला. पाहू शकता बाळकृष्णाला वस्त्र घातलेले आहेत. आता अष्टमीसाठी मी स्पेशल गोविंद लाडू बनवले आहे, तेही ठेवत आहे. हे कृष्णांना दही आवडत होते म्हणून त्यांच्यासाठी दही, दूध, लोणी आणि बासुरीही नवीन आणलेली आहे आणि बासुरीवरही बाळकृष्णाचे चित्र आहे. खूप छान रीतीने आम्ही डेकोरेशन केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. फळं वगैरे सर्व ठेवलेले आहे. आता बाळकृष्णांना मुकुट घातला, पंचारती ओवाळून घेतली आणि माझ्याकडे पितळेचे गाय वासरू होते तेही ठेवले. हा बाळकृष्णासाठी नवीन झुलाही आणलेला आहे आम्ही, पाळणा. पाहू शकता आपला बाळकृष्ण किती सुंदर दिसत आहे आणि त्याच्या पाठीमागे मी राधाकृष्णाचीही मूर्ती ठेवलेली आहे. ही त्यांच्यासाठी हंडीही ठेवलेली आहे. आता मनोभावे श्रुतीने व मी प्रार्थना केली श्रीकृष्णांना. खूप प्रसन्न आणि सुंदर वाटत होते, खूप आनंदही वाटत होता.
इकडे बघ.
आणि यूट्यूब फॅमिली, तुम्हालाही सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आनंदी सुखी राहा. आता आम्ही दोघींनी साड्या वगैरे नेसल्या होत्या, फोटोही काढून घेतले. आता पुन्हा एकदा मी पूजा दाखवते कशी मांडलेली आहे. आणि आता बरोबर 12 वाजले, बाळकृष्णांना आम्ही पाळण्यात घातले व मोबाईलवरूनच श्रीकृष्णाच्या पाळण्याचे गाणे लावले. नंतर दोरीला धरून झोका दिला बाळकृष्णांना. खूप छान वाटत होते झोका देताना. पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहे आपले बाळकृष्ण. अशा रीतीने खूप सुंदर प्रकारे आम्ही कृष्णाष्टमी साजरी केली.
कृष्ण की जय. बालगोपाल श्री कृष्ण की जय.
आणि मंडळी, तुम्हाला जर माझे रेसिपी आवडत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच सर्वांनी सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.